ओबीसी नेते जे आहेत ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची कुठेतरी समजूत काढण्याच्या दृष्टीने आता सरकारला पावलं टाकावी लागणार आहेत. सरकारची एका पद्धतीने किंबहुना कसरत होणार आहे असं म्हटलं जात आहे आणि त्या अनुषंगाने सरकारने आता पावलं टाकायला सुरुवात देखील केली आहे. कारण ओबीसींसाठी मंत्रिमंडळ उपसमिती ही गठीत करण्यात आली आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली समिती गठीत झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय झाला आहे. या संदर्भात जी आर I काढण्यात आला आहे. प्रत्येक पक्षातले दोन मंत्री आणि अधिकारी या समितीमध्ये आहेत आणि समितीमार्फत ओबीसींच्या समस्या या सोडवण्यात येणार आहेत. तर ही जी ओबीसी संदर्भातली समिती आहे त्याच्यामध्ये नेमकं कोण कोण आहे आपण जाणून घेऊया. तर उपसमितीची बांधणी करण्यात आली. अध्यक्ष असतील मंत्री chandrashekhar bawankule, chhagan bhujbal हे सदस्य असतील. आणखी कोण कोण सदस्य आहेत तेही आपण बघतोय, ज्याच्यामध्ये अर्थातच chhagan bhujbal आहेत, ganesh naik आहेत, वरिष्ठ मंत्री आहेत, त्यासोबतच gulabrao patil सदस्य, sanjay rathod शिंदेच्या शिवसेनेचे, pankaja munde आहेत, atul save हे देखील यामध्ये सदस्य आहेत, dattatray bharne अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते. आणि ही समिती आता गठीत करण्यात आलेली आहे. दरम्यान ओबीसींचा जी आर कार्यकक्षा नेमक्या काय आहेत आपण जाणून घेऊया. कार्यकक्षा काय आहेत? ओबीसींच्या कल्याणासाठी असलेल्या विविध योजनांचं परीक्षण करणं, उपाययोजना करणं, इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा घेणं हेही या समितीला करावं लागेल. त्यांच्या त्या कार्यकक्षेत हा मुद्दा येतो. सरकारी सेवांमध्ये ओबीसींना योग्य प्रतिनिधित्व मिळण्याच्या दृष्टीने योजना, तर ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थितीबाबत विचार विनिमय करणं, ओबीसींच्या आरक्षण विषयक प्रशासकीय वैधानिक कामकाजामध्ये समन्वय ठेवणं, ओबीसी आंदोलक त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणं. आणि आता आणखी काही ज्या गोष्टी आहेत त्या समोर येत आहेत, कारण एकीकडे ओबीसी नेते तर चांगलेच संतप्त झालेले आहेत, आक्रमक आहेत, आग्रही मागण्या करतायत आणि प्रसंगी कोर्टात जाण्याचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे आणि त्याच्यामुळे विविध ठिकाणी पावलं टाकण्यात येत आहेत ओबीसी नेत्यांच्या माध्यमातून. आणि त्याचाच भाग म्हणजे उद्या obc mahasangh च्या साखळी उपोषण जिकडे सुरू आहे तिकडे मग आता सरकारने पावलं टाकायला सुरुवात केली आहे, कारण सरकार आता तिकडे जात आहे. मुख्यमंत्री स्वतः तिकडे भेट देणार आहेत अशी माहिती आहे. मुख्यमंत्री obc mahasangh अध्यक्ष taywade चर्चा करतील. ओबीसी मंत्री atul save देखील उद्या nagpur ला जाऊन ओबीसी आंदोलकांची भेट घेणार आहेत. मराठा आंदोलनानंतर ओबीसी समाजाकडून nagpur मध्ये सुरू असलेलं साखळी उपोषण कायम आहे. त्यांनी आपल्या काही मागण्या सरकारसमोर ठेवल्या आहेत, त्यांची समजूत काढण्याची जबाबदारी आता मंत्री atul save यांच्यावर असणार आहे.
त्यामुळे आता मुख्यमंत्री स्वतः taywade शी चर्चा करणार आहेत. दुसरीकडे मंत्री atul save obc आंदोलकांना भेटणार आहेत. त्यामुळे obc नेत्यांची, obc आंदोलकांची नाराजी शमवण्याच्या दृष्टीने ही पावलं आता टाकण्यात येणार आहेत. बघूया आता उद्या नेमके हे नेते तिकडे जातात तेव्हा काय भूमिका घेतात ओबीसींचे नेते.
आमच्या obc कोट्याला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण दिले पाहिजे, आमचा विरोध नाही, परंतु मराठ्यांनी मुंबईमध्ये येऊन एवढी चेंगड घातलेली आहे की जागोजागी बगर कपड्यांनी आंघोळ करणं, कुठेही बसणं, कुठेही चप्पल फेकणं, कोणालाही मारणं, बाकी प्रवाशांना त्रास देणं, या सर्व गोष्टीचा राष्ट्रीय obc mahasangh निषेध करते.
दरम्यान ओबीसींच्या प्रमुख मागण्या काय आहेत आपण एक नजर टाकूया. तर ओबीसींच्या प्रमुख मागण्या आपण बघणार आहोत, कारण त्यांच्याही काही मागण्या त्यांनी समोर ठेवलेल्या आहेत. मराठा जातीचा obc संवर्गात समावेश करून आरक्षण देण्यात येऊ नये ही त्यांची पहिली प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, याशिवाय हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा अन्यायकारक निर्णय असं obc समाजाचं म्हणणं आहे आणि तो मागे घ्यावा असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. obc मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती द्यावी, महाज्योती संस्थेकरता एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी आणि बार्टीप्रमाणे महाज्योतीची कामं obc प्रवर्गातल्या संस्थेला देऊन रोजगार द्यावा. एकीकडे ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना, मागण्या समोर येत असताना आता राजकीय वाग्युद्ध बघायला मिळते रोहित पवार आणि अन्य नेत्यांमध्ये. बघूया.